आपण पाहत आहात Bhimshahi News मराठी, सत्तेशिवाय परिवर्तन.
नीट घोटाळ्याचा आता बीड कनेक्शन समोर आलंय. बीड आणि माजलगावमधील दोघांची संशयितामध्ये नावे आल्यानं बीडच्या शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली. तर नांदेड एटीएसनं या दोघांना चौकशीसाठी बोलावल्याची माहिती मिळते. देशभरात गाजत असलेल्या नीट घोटाळ्यात लातूर धाराशिव नंतर आता बीड कनेक्शन उघडकीस आलंय. जिल्ह्यातील दोन संशयित तपासात समोर आले असून त्यामधील एक बीडचा तर दुसरा माजलगावचा असल्याचे सांगण्यात येते. जलील पठाण आणि संजय जाधव अशी दोघांची नावे समोर आली आहेत. नीट घोटाळ्यात या दोघांनाही संशयित म्हणून चौकशीसाठी नांदेड एटीएसने बोलावून घेतले होते. हे दोघेही लातूरच्या एका आरोपीचे सब एजंट म्हणून काम पाहत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. नीट परीक्षेमध्ये गुण वाढवून देण्याच्या आमिषाला बळी पडत 14 जणांनी आरोपींना 50,000 रुपये ॲडव्हान्स दिलेले असून त्याची यादी पोलिसांच्या हाती लागली आहे. यामध्ये आता आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. दरम्यान ॲडव्हान्स देणाऱ्या 14 जणांची पोलिसांकडून चौकशी करण्यात येणार आहे. कोठडीत असलेल्या जलील पठाण आणि संजय जाधवकडे 14 जणांनी प्रवेशपत्र आणि रोख रक्कम दिल्याचा जवाब त्यातील काही जणांनी पोलीस चौकशीत नोंदवले. दरम्यान कोठडीत असलेला आरोपी संजय जाधव याची पोलीस कसून चौकशी करतायत. ॲडव्हान्स म्हणून प्रत्येकी 50,000 रुपये घेतले होते, मात्र काम न झाल्यामुळे त्यांना रोखीने पैसे परत दिलेत अशी कबुली जाधवन दिली आहे. आणि काहींचे पैसे देणे हे बाकी असल्याचे सुद्धा त्याने पोलिसांना सांगितले.
आपण नवीन असाल तर चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.